हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना.
जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू असे चाटा चाटा काऊन देतं, माय एवढं म्हणणं आहे बा. हॅलो. घरी ये ना. जसं आई तू.